तर मला येते का नाही, मला येतो का नाही ट्रॅक्टर? हा ताई येतो का मला?
हा येते.
<laughs> धने काय?
सगळं चपाट झालं मागणं.
<laughs> तर आता तर मित्रांनो मला इथं टिकले आले, तर <laughs> इथं मला टिकले आले. मी जास्त उन्हात फिरलो होतो म्हणून आणि माझं पाणी चेंज झालं होतं म्हणून. आता इथे जाऊ. <laughs> आता फरारी घेऊन आम्ही चाललोय. कुठे चाललोय, कुठे चाललोय शिवम आपण?
खडवा कापाय.
Kadwal कापायला चाललोय आम्ही. आता इथून मळ्यात जाणार आहे आम्ही. इथून तीन चार किलोमीटर लांब आहे, आम्ही तिथे जाणार आहे. ती माझी ताई आहे म्हणजे काकी. <laughs> कशी आहे पब्लिक? ही धनी यो यो पावट्या तुम्हाला माहित असेल. अजून दोन काळू माळू येणार आहे ते, त्यांना टाइम आहे अजून जरा, ठीक आहे. तर आता भेटू, मी ट्रॅक्टर चालवतोय.
समझ रहे हो?
अरे बाबा हम तो ज़्यादा ट्रैक्टर नहीं चलाते बाबा, ये तो गाड़ी बहुत ही पावरफुल है।
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
और ये हमारे पीछे देखो भाई लंडोर दो, ये दो देखो भाई कालू मालू, वो तो देख रहे थे, उसके साथ ही भाई हम चल रहे थे भाई साहब। मुझे ज़्यादा ट्रैक्टर चलाने नहीं आता, मैं आपको पहले भी बताया, मैं चला देता हूँ नॉर्मल नॉर्मल कार तो आती, लेकिन भाई ट्रैक्टर चलाना भाई इधर उधर जाता है, तेरी माँ की आँख, क्या बोलने का अभी।
होय, आमचं महाराज तर विमानच पळावते.
<laughs>
गजब बेइज्जती है।
तर मला येते का नाही, मला येतो का नाही ट्रॅक्टर? हा ताई येतो का मला?
हा येते.
<laughs> धने काय?
सगळं चपाट झालं मागणं.
<laughs> तर आता मी आलोय, आता आम्ही आलोय Kadwal काढायला. तर हे बघा, बघू आता एंड पर्यंत काय होतंय. तर इथून हे आमचं दुसरं रान आहे, इथून तर ते डायरेक्ट तिकडं पर्यंत <laughs> हे एवढं लांब आहे आमचं, हे दुसरं रान आहे आमचं. इथं काय पिकत नाही, फक्त मका पिकतो. आणि आता हे आमचे सहकारी सुरुवात केली त्यांनी काढायला. <laughs> तर मित्रांनो मी ही फरारी चालवत होतो, तुम्ही बघू शकता स्वराजची फरारी फुल पॉवर आहे, ताकद लई आहे गाडीमध्ये. काय बोलतो शिवम, ताकद आहे ना गाडीमध्ये? सायलेन्सर कसं आहे? दु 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 सुपरा <laughs> सुपला सुपला शॉट.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
तर मित्रांनो हे बघा, हे बघू शकता, ही आमची इथली एक विहीर आहे, कुवा, माखिया कुवा. तर खोल आहे तशी, पण जास्त पाणी नाहीये आमच्या इथं, पाणीच नसतं. काय बोलू आता तुम्हाला मित्रांनो. आमचं झालंय Kadwal काढून, आता आम्ही वर टाकतोय. हा माझा चुलत भाव आहे, <laughs> खूप काम करतो हा. हा हा कोण आहे रे? ह्याचं नाव काय <laughs> तुझं?
हा, इट्स प्रजीव. <laughs> दळण मला वाटतंय. <laughs> हा? झालं. हाय कर, हाय कर पब्लिकला.
हाय.
तर आता आम्ही जाणार आहे थोड्या वेळात, पूर्ण ट्रायली भरून नंतर भिंगरे out direct.
It's Sonya.
It's Sonya, it's Sonya official Sonya, follow करा.
नाही नाही, ऑफिशियल सोन्या.
<laughs> मी परत आलोय. तर आता आमचं पूर्ण झालंय. हे बघा, <laughs> पूर्ण पेंड ट्रायली भरली आहे. मीच चालवणार आहे आणि मीच कुठेतरी घालणार आहे वड्यात. <laughs> काय बोलतो?
काय नाही.
यो आमचा डाकू मंगल सिंग. अरे यो चमचम.
ते.
<laughs>
तो भाई चलो हम निकले अभी हमारे घर पे। तो हमने पूरा ट्राली भर के भाई सीधा भिंगरे आउट करके भाई कल्टी मारी। तो हम जा रहे घर पे। तो भाई चैनल को सब्सक्राइब करो भाई, अच्छी लगी तो यार मरने थोड़े।